स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, येत्या 20 ते 26 एप्रिल स्वामी पुण्यतिथीपर्यंत पारायण, श्री गुरुचरित्र पारायण सुरू होणार आहे. सप्ताह काळ चालू होणार आहे. घरात गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचं एकच फळ मिळणार आहे पारायण केल्याचं. पण केंद्रात जर सामूहिक पारायण असतं, सामूहिक पारायण जर तुम्ही केलं, केंद्रात जर बसलात तर त्याचं 10 पटीने फळ मिळतं. केंद्रात लवकर पारायण करायचं असतं, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ लवकर बनवते. तर बघा, घरातलं आवरावं लागतं. आता तुम्ही म्हणाल, कसं जमेल ताई, पण केंद्रात जर पारायण केलं तर अतिशय उत्तम, कारण स्वामी तिथे वास करत असतात, स्वामींचा तिथे वास आहे. तिथे पारायण केलेलं त्याचा अनुभव चांगला आणि लवकर येतो. जर घरात पारायण तुम्ही करणार तर बघा काहीतरी अडचणी येत राहतात, त्याच्यामुळे आपल्याला घरात पारायण करणं शक्य नसतं. तर काही नियम आहेत ते पाळायचे आहेत, भावभक्ती आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी वाचू नये, दिंडोरी केंद्रानुसारच गुरुचरित्र वाचलं तर चांगलं असतं, चालेल. गुरुचरित्र ग्रंथ स्वामी केंद्रात मिळून जाईल. गुरुचरित्र हा 5वा वेद मानला आहे. काही लोक घाबरतात, खूप काही अटी आहे, नियम आहेत, कसं शक्य होईल, कसं जमेल. तर बघा, काही नियम आहे ते पाळले तर काही होत नाही. बघा, कांदा लसूण खायचं नाही आहे. अशा काही गोष्टी आहेत की काही भाज्या खायच्या नाही, द्विदल धान्य खायचं नाही, एकच धान्य तुम्हाला 7 दिवस खायचं आहे. तर काहीजण कांदा लसूण खायचं नाही आहे. तर बघा, काही भाज्या खाल्ल्या म्हणजे जसं काही लोकांना शेपूची भाजी खाल्ली तर ढेकर येते, म्हणून असं काही खाऊ नये. कारण श्री गुरुचरित्र पारायण हा म्हणजे जी पोथी आहे, जो ग्रंथ आहे तो खूप पवित्र आहे, त्यामुळे असे काही नियम पाळले गेले आहेत. त्याआधी मला तुम्हाला असं सांगायचं आहे की तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असेल तर तुम्ही दुसऱ्याला वाचायला देऊ शकता. ज्ञानाची देवाणघेवाण केली तर काही वाईट होणार नाही, ज्ञान उलट आपलं आणखीन वाढतं. बघा, 20 तारखेला पारायण चालू होणार आहे, त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी एक गाय 4 कुत्रे यांना गव्हाची छोटी चपाती चानकी करायची आहे आणि ती त्यांना द्यायची आहे. गुरुचरित्र पारायण घरात जर करणार असाल तर बघा काय कशी पूजा मांडायची आहे. एक चौरंग ठेवायचा आहे, त्यावर एक रुमाल अंथरायचा, ग्रंथ ठेवायचा आणि त्यावर तुम्हाला एक कलश ठेवायचा आहे. तुमच्या डाव्या हाताला कलश ठेवायचा, ग्रंथ ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, तुमची इच्छा सांगायची आहे, संकल्प सोडायचा आहे आणि त्याआधी स्वामी केंद्रात जाऊन तुम्हाला नारळ आणि खडीसाखर ठेवायचा आहे. बघा, वाचन झाल्यावर ग्रंथ नेहमी झाकून ठेवावा, कारण ग्रंथ पवित्र आहे. सप्ताह काळात प्रहरमध्ये पण भाग घेतला जातो. वीणा वाजवणं, माळ जप करणं, श्री स्वामी चरित्र पुस्तक वाचणं या सप्ताह काळात या सेवा केंद्रात चालू असतात. तर तुम्ही सप्ताह काळात नक्की या केंद्रात नाव द्या, सप्ताह काळात भाग घ्या, याचा खूप चांगला अनुभव येतो आणि याची प्रचिती तुम्हाला खूप लवकर येईल.
तर ही संधी तुम्ही सोडू नका. मी स्वतः सप्ताह काळात भाग घेतला होता, प्रहरमध्ये भाग घेतला होता, तर मला पण असे चांगले छोटे अनुभव आलेले आहेत. तर बघा, सप्ताह काळात आपण जी सेवा करतो त्याचा बँक बॅलन्स जमा होतो आणि त्याचं शुभफळ आपल्याला हे मिळतंच. तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. बघा, सकाळ संध्याकाळ तुम्ही नंतर आरती करायची आहे. तुम्ही जे खाणार त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरात पारायण करत असाल तर केंद्रात, घरात पारायण जर करत असाल तर, पण केंद्रात जर गुरुचरित्र पारायणला बसलात तर तुम्हाला तिथे काही करायचं, घरी येऊन काही करावं लागणार नाही, कारण सगळं केंद्रामध्ये ते लोकं करून घेतात. बघा आता काय खायचं आहे. भेंडी, दोडका, फ्लॉवर, गाजर, कोबी, गिलकं हे तुम्ही खाऊ शकता. म्हणजे 7 दिवस हे आपले असे निघून जातात. चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता, फक्त बाहेरचं काही खाऊ नका. विकत आणलेलं खाऊ शकता, आपल्या पैशाने आणलं तर चालेल, पण दुसऱ्यांच्या हातचं म्हणजे हॉटेलमधलं खायचं नाही आहे. 7 दिवस तुम्हाला एकच धान्य खायचं आहे. 7 दिवस जर तुम्ही चपाती खात असाल तर चपाती खायची आहे, बाजरी खायची असेल तर बाजरी खाऊ शकता. जर तुम्ही ज्वारी खाणार असाल तर 7 दिवस ज्वारीच खायचं आहे, म्हणजे एकच धान्य खायचं आहे. रवा मैद्याचे प्रकार खाऊ नका. 7 दिवस असे निघून जातील की तुम्हाला कळणार पण नाही. कडधान्य खाऊ नका, तांदूळ डाळ खाऊ नका, म्हणजे कुठलंही असं द्विदल धान्य खाऊ नका. हे केंद्रातले नियम आहे, हे काही मी बनवले नाही आहेत. मांसाहार करू नका, घरात मांसाहार आणू नका. 7 दिवस तुम्ही घरातल्यांना सांगून ठेवायचं आहे की माझं श्री गुरुचरित्र पारायण आहे, घरात मांसाहार केला जाणार नाही. बघा, लग्न असेल, जवळचं असेल, जाणं जर गरजेचं आहे तर जा, शक्यतो टाळा जाण्याचं, पण जर जाणं झालं तर जा. आणि बघा, तुम्हाला तिकडे काही खायचं प्यायचं नाही आहे, पण जर खाण्याची जर म्हणजे तुम्हाला खावंसं जर वाटलं तर 3 वेळा गायत्री मंत्र बोलून तुम्ही खाऊ शकता, शक्यतो खाऊ नका. बघा, अडचण असेल तर गुरुचरित्र पारायण तुम्ही करू नका. तुम्हाला जर आपली तारीख माहीत असेल तर गुरुचरित्र पारायणला बसू नका. जर तारीख पुढे असेल तर ते सगळं बघूनच तुम्ही व्यवस्थित असेल तरच बसा. तर पारायण तुम्ही शक्यतो मग करू नका. ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. बघा, खाली तुम्हाला चटईवर चादर किंवा सतरंजी टाकूनच झोपायचं आहे, बेडवर तुम्हाला झोपायचं नाही आहे. बघा, हे लक्षात घ्या, बेडवर झोपायचं नाही आहे. तुमचं जे काय चटई असेल, सतरंजी असेल, त्यावर तुम्ही गोदडी, चादर वगैरे काही जे असेल ते तुम्ही टाकून झोपायचं आहे. तुम्ही जे अंथरूण घ्याल ते तुमचं स्वच्छ धुतलेलंच वापरा आणि पारायण झाल्यावरसुद्धा धुवून ठेवून द्या. पारायण करायचं असेल तर आपलं स्वतःचं अंथरूण स्वच्छ असलं पाहिजे. बघा, या सप्ताह काळात काळे कपडे वापरू नका, चामड्याची चप्पल वापरू नका. पारायण करण्याच्या वेळेस डोक्यावर पदर असावा, म्हणजे साडी नेसल्याच जाते किंवा ड्रेस जर घातला तर ओढणी घेतल्या जाते, पण शक्यतो साडीच घाला. केंद्रात पारायणला बसला तर स्वतःची पाण्याची बॉटल, थोडेसे चिमूटभर तांदूळ, आसन म्हणजे छोटीशी सतरंजी असं घेऊनच जा, कारण तिथे बॉटल, तांदूळ का सांगते मी, कारण तिथे संकल्प घ्यायचा असतो केंद्रात पारायणच्या वेळेस, म्हणून या वस्तू घेऊन जायच्या आहेत. ग्रंथ नसेल तर केंद्रात मिळून जाईल आणि घरात पारायण करत असाल तर पूर्ण गोमूत्र शिंपडा 7 दिवस पारायण काळात खंड पडू देऊ नका. शक्यतो कुठेही जाणं टाळा. शक्य असेल तर पारायणला बसा. जमणार नसेल तर हे नियम जे सांगितले आहेत ते पाळले जात नसतील तर पारायणला बसू नका. बघा, कडधान्य, पालेभाजी, तांदूळ, डाळ खाऊ नका, कारण याच्याने काही लोकांना गॅस प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे या गोष्टी खायच्या नसतात. कारण आपण जेव्हा श्री गुरुचरित्र पारायणला बसतो तेव्हा अशा गोष्टी गॅस, ॲसिडिटी असं झालं नाही पाहिजे, ढेकर आली नाही पाहिजे, त्यासाठी या गोष्टी पाळायच्या आहेत. हे नियम महत्त्वाचे आहेत. स्वामीचरित्र पारायणला हे नियम नसतात, कारण स्वामीचरित्र पारायणला आपण काही खाल्लं तर चालतं, पण गुरुचरित्र पारायणला तसं नाही आहे. हे केंद्रानुसार नियम आहेत, हे मी काही बनवलेले नाही आहेत. तुम्हाला ही संधी मिळते श्री गुरुचरित्राच्या पारायणला बसायची, तर पारायण केंद्रात तुम्हाला ही संधी मिळते, तर ही संधी सोडू नका. बघा, घरी कसं कोणी ना कोणी येत असतं, आपण संसारिक माणसं आहोत, मग झालंच नाही, होतच नाही आहे, त्यापेक्षा तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण केंद्रातच करा. सगळ्यात शुभ आणि उत्तम आहे श्री गुरुचरित्राचं पारायण. बघा, काय खायचं आहे, काय खायचं नाही आहे, बेडवर झोपायचं नाही आहे, खाली झोपायचं आहे, सगळे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अडचण तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पारायणला बसू नका. आणि बघा, या सगळ्या गोष्टी जर तुमचं पाळणं शक्य असेल तर तुम्ही पारायणला बसा आणि काही असं कठीण नाही आहे. हे नियम जर पाळले तर 7 दिवस असे निघून जातील, पण याचं जे फळ आहे ना, खूप त्वरित आणि लवकर मिळतं याचं फळ आणि याचं फळ मिळतंच. तुम्ही स्वतः अनुभव घ्या हा. आणि जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना तर हा अनुभव आलेलाच आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती आहे ती संपूर्ण सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.